भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता युवा मोर्चा यांच्या वतीने पेझारी येथे दहावी आणि बारावी आणि शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा उत्साहात पार पडला. या सोहळ्यात विद्यार्थ्यांना भविष्यातील रोजगाराच्या संधी लक्षात घेऊन शिक्षण घेण्याचे आवाहन भाजप महिला मोर्चाच्या दक्षिण रायगड जिल्हाध्यक्षा चित्राताई पाटील यांनी केले. सत्कार आणि सन्मानाने प्रेरणा मिळते आणि प्रेरणेतून राष्ट्र घडते, या उदात्त हेतूने देशाची आदर्श आणि गुणवंत पिढी घडवण्यासाठी या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये विद्यार्थी आणि पालकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. रायगड जिल्हा तिसऱ्या मुंबईच्या दिशेने वेगाने प्रगती करत आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या निर्मितीनंतर रोजगार आणि नोकरीच्या मोठ्या संधी उपलब्ध होणार आहेत. तसेच जिल्ह्यात नवनवीन उद्योग आणि प्रकल्प विस्तारत असल्याने विद्यार्थ्यांनी मन लावून एकाग्रतेने अचूक शिक्षण आणि पदवी मिळवल्यावर लक्ष केंद्रित करावे, असा सल्ला चित्राताई पाटील यांनी यावेळी दिला. या कार्यक्रमाला ॲडव्होकेट आस्वाद पाटील, उपाध्यक्ष सवाई पाटील, प्रियदर्शनी पाटील, मंजुषा कुदुरमोती, सरपंच सुमन पाटील, चेतन पाटील, रोशन भगत, अशोक वारगे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज भारतीय जनता पार्टी आणि महिला मोर्चा युवा मोर्चातर्फे आम्ही दहावी बारावीच्या ज्या ग्रामीण भागातील टॉप आलेली जी मुलं होती त्यांचा गुणगौरव सोहळा ठेवलेला. एकंदरीत ग्रामीण भागातील मुलांना करिअर गायडन्ससुद्धा गरजेचं असतं, जेणेकरून फक्त गुणगौरव सोहळा म्हणजे त्यांनी जे दहावी बारावीमध्ये जे काही यश मिळवलेलं आहे त्याचा सन्मान नव्हता, तर पुढची जी त्यांच्या आयुष्याची वाटचाल आहे त्याच्यासाठी येणारी तिसरी मुंबई आणि आंतरराष्ट्रीय विमानतळ ह्याच्यासाठी त्यांना कुठल्या प्रकारचं शिक्षण गरजेचं आहे, येणाऱ्या इंडस्ट्रीसाठी, उद्या येणाऱ्या कॉर्पोरेटसाठी त्यांना कुठल्या प्रकारच्या सर्व्हिसेससाठी त्यांचं कुठलं शिक्षण गरजेचं आहे ह्याची चर्चा होणंसुद्धा गरजेचं होतं. त्यामुळे ते फायदे त्यांना मिळत असताना आपण फक्त स्थानिक पुत्र आहोत किंवा भूमिपुत्र आहोत म्हणून आम्हाला नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, त्याच्यापेक्षा आम्ही आमच्या मेरिटने, आम्ही आमच्या कर्तृत्वाने आणि आम्ही आमच्या इंटरव्ह्यूमध्ये पास झालेलो आहोत आणि या नोकरीसाठी आम्ही पात्र आहोत, ही क्षमता त्यांच्यामध्ये यायला पाहिजे. तर त्यांनी आज निर्णय घेतला पाहिजे की कुठल्या प्रकारचं शिक्षण त्यांना घ्यायचं आहे आणि ही चर्चा करण्यात आली आणि त्याचप्रकारे त्यांच्या त्यांचा गुणगौरव करण्यात आला. रायगडमध्ये बऱ्यापैकी चांगल्या सुविधा शिक्षणाच्या आहेत, पण एकंदरीत मेडिकल, लॉ, इंजिनिअरिंग हे कॉलेजेस आहेत, प्लस एम बी एची पण कॉलेजेस आहेत, पण असे वेगवेगळे कोर्सेस आहेत की ज्या कोर्सेसच्या माध्यमातून त्यांना ते प्रशिक्षण मिळणं गरजेचं आहे की येणाऱ्या भविष्यकाळामध्ये जी डेव्हलपमेंट आहे, जे कॉर्पोरेट्स आहेत, ज्या इंडस्ट्री आहेत, तर त्यांना वेगवेगळ्या अनुषंगिक जे कोर्सेस असतात तर ते कोर्सेस येणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांची गुणवत्ता वाढेल आणि जेणेकरून शहरी कॉम्पिटिशनमध्ये ते टिकणं गरजेचं आहे, तो आत्मविश्वास त्यांच्यामध्ये असणं गरजेचं आहे. तर तशा प्रकारचे इन्स्टिट्यूट्स येणं गरजेचं आहे. आज तिसरं विमा आज विमानतळ येत आहे, तर त्या विमानतळासाठी लागणारे वेगवेगळे कोर्सेस आहेत. म्हणजे ग्राउंड फ्लोअरपासून एक टॉप मॅनेजमेंटपर्यंत तिथं भरती होण्याची शक्यता आहे. मग ते कोर्सेस आपल्याकडे मिळत आहेत का? तर ते खूप थोड्या प्रकारे मिळत आहेत किंवा त्यांच्या प्राइजेस खूप फीसच्या हायर लेवलला आहे. तर त्या अतिशय इझिली आणि अवेलेबिलिटीमध्ये येणं गरजेचं आहे. तर त्या अनुषंगिक ते कोर्सेससुद्धा रायगडमध्ये येणं गरजेचं आहे.